लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, आता 10वा हप्ता जमा झाल्याचा मेसेज येत आहे. एप्रिलचा हप्ता मिळायला सुरुवात झाली आहे.
हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत आहोत. साधारणपणे 2 कोटी 52 लक्ष इतक्या महिलांना आपण हा लाभ आज आम्ही ती DBTच्या माध्यमातून आम्ही वितरित करत आहोत.
लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता सुरू झाला, पण हा हप्ता आपोआप जमा होणार नाही. बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता पैसे येणार नाही. लाडक्या बहिणींना आता बँकेचा मेसेज येणार नाही. ज्या बहिणींना अजूनही एप्रिलचा हप्ता जमा झाला नाही अशा बहिणींसाठी अर्जंट सूचना. बऱ्याचशा बहिणींना अजूनही हप्ता जमा झाला नाही, मेसेज आलेला नाही, कारण की नवीन अटी आणि नियमासह हे वाटप सुरू झालेलं आहे. 5 नव्या नियमानुसार हा हप्त्याचं वाटप सुरू झालंय, ज्यामुळे ज्या बहिणी हे नियम पाळतील त्याच बहिणींना हप्ता मिळणार, बाकीच्या बहिणींना हप्ता मिळणार नाही. त्यातच 12 अशा बँका आहेत की त्याच बँकेमध्ये फक्त हप्ता जमा होत आहे. तुमचं जर या 12 बँकेत खाते नसेल तर तुम्हाला अडचण येणार आहे. पैसे जमा न होण्यामागचं कारण काय आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये एका मिनिटात सांगणार आहे. जर तुम्हाला एप्रिलचा हप्ता पाहिजे असेल तर तुम्हाला हे काम अर्जंट करावं लागणार आहे. ज्या बहिणी ही गोष्ट चेक करतील त्यांना लगेच हप्ता जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. कालही काही बहिणींना मेसेज आला नव्हता, त्यांनी ही गोष्ट चेक केली, अर्जंटमध्ये बँकेच्या संदर्भातली ही गोष्ट चेक केली आणि लगेच त्यांना पैसे जमा झालेले आहे. तुमचा विश्वास बसणार नाही, सरकारने पैसे तर पाठवलेत पण तुमच्या खात्यापर्यंत पोहोचायला काहीतरी नवीन नियम आता आडवे येत आहे. 99% बहिणी अजूनही पैशांची वाट पाहत आहेत. काही नशीबवान बहिणी अशा आहे की ज्यांना आपोआप मेसेज आला, पण हे पैसे आपोआप येणार नाही, बँक खात्यात हे पैसे जमा होणार नाही. त्यातच आता मुलांचा नियम आलाय, वयाचा देखील बहिणींचा नियम आलेला आहे. मग आता तुम्हाला सगळे नियम लक्षपूर्वक समजून घ्यायचे आहे. पैसे का जमा झाले नाही याची कारणं तुम्हाला लक्षपूर्वक समजून घ्यायची आहे, तरच तुम्हाला तुमच्या हक्काची रक्कम मिळणार आहे, अन्यथा तुमचे पैसे मिळणार नाही. नुसती मेसेजची वाट पाहून काहीच होणार नाही. कारणं समजून घ्या, नियम समजून घ्या. तुम्हाला जर मूळबाळ असेल तर तुमच्यासाठी नवा नियम आलाय. तुमचं वय किती आहे आता त्यावरून देखील हप्ता ठरणार आहे. त्यामुळे लक्षपूर्वक आता जाणून घ्यायचं आहे कोणते ते 5 नियम आहेत, कशा पद्धतीने याची अंमलबजावणी होत आहे, एप्रिलचा हप्ता येण्यासाठी काय करायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवटी मी सांगणार आहे, पण लक्षपूर्वक व्हिडिओ पाहायचा आहे. 5 नियम ऐकल्यानंतर शेवटी तुम्हाला एक गोष्ट अशी करायला सांगणार आहे की ती गोष्ट केली की तुम्हाला एप्रिलचा हप्ता तर लगेच येईलच, पण इथून पुढचे सगळे हप्ते देखील येऊन जातील. अजिबात टेन्शन घ्यायची काम गरज नाहीये. हक्काची रक्कम तुम्हाला 100% मिळणार म्हणजे मिळणार. फक्त एक काम अर्जंट करायचं आहे. लाडकी बहीण योजनेचा 10वा हप्ता खात्यात यायला सुरू झाला. लाडकी बहीण योजना ही गरीब भगिनींसाठी आहे, त्यामुळे सरकारने काही अटी याच्यासाठी ठेवलेल्या आहेत. त्या अटीनुसार आता एप्रिलचा हप्त्याचं वाटप होणार आहे. आपोआप हप्ता जमा होत नाही, त्यात 12 बँकेमध्येच हा हप्ता जमा होतोय. कोणत्या त्या 12 बँका आहेत, तुमचं जर त्या बँकेत खातं नसेल तर तुम्हाला अडचणी येणार आहेत. कोणते 5 गोष्टी तुम्हाला चेक करायच्या आहेत आणि कोणती ती अशी गोष्ट आहे की जी मोबाईलवर चेक केली की लगेच मेसेज त्या ठिकाणी येतो, हे देखील तुम्हाला सांगणार आहे. कारण की पहा 5 गोष्टी आहेत, एक एक करून तुम्हाला लक्षपूर्वक सांगतो.
प्रत्येक गोष्ट म्हणजे ही एक ना एक गोष्ट जर तुम्ही केली तर तुम्हाला हे तर पैसे येतीलच, पण पुढचे पैसे येण्यामध्ये काहीच अडचण होणार नाही. आता पहा तुम्ही नेमकं काय करायचं आहे. आता पहा तुम्ही तुमच्या आता एकदा चेक करा की वयाचा एक नियम आलाय. आता पहा लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता होता ज्यासाठी वयाची अट सरकारने ठेवली होती 21 ते 65 वर्ष. आता तुमचं वय नेमकं किती आहे कमेंट करून सांगा, कारण की आता वयानुसार हप्त्याचं वाटप होणार आहे. पहा तुम्ही 21 ते 30 मध्ये बसता की 31 ते 40 मध्ये, की 41 ते 50 मध्ये, की 51 ते 60, की शेवटची कॅटेगरी तुमची 61 ते 65ची, हे देखील तुम्ही कमेंट करा, कारण की त्या कॅटेगरीनुसार आता तुमचा हप्ता ठरणार आहे. एक वयोगट असा आहे की ज्याला हप्ता तिथून पुढे बंद होणार आहे. तो नेमकं कोणता वयोगट आहे, कोणत्या वयातल्या बहिणीला त्या ठिकाणी हप्ता बंद होणार आहे. आता त्यानंतर एक सोशल मीडियावर मेसेज व्हायरल होत आहे की मुलांचा नियम आलाय. आता ज्या बहिणीला एक मुलगा एक मुलगी आहे, किंवा ज्या बहिणीला 2 मुले आहेत किंवा 2 मुलं आहेत किंवा 3 मुलं आहेत, तर अशा बहिणींचं नेमकं काय होणार आहे? काही काही बहिणींना 4-4 मुलं आहेत, तर काहींना एकच मुलगा आहे. तर मग नेमकं कशा पद्धतीने हा मुलांचा नियम काय आहे? आता मुलांसाठी जसं आपण बघितलं की सरकारी नोकरीला जर 2 मुलाच्या वरती जर अपत्य असतील तर त्यांना सरकारी नोकरीमध्ये अडचणी येतात, सरकारी नोकरी मिळत नाही. तर त्याच धर्तीवर आता लाडकी बहीण ही सरकारची योजना आहे, तर त्याच्यासाठी काही वेगळा नियम आलाय का? तर तो देखील आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला लगेच सांगणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी एक गोष्ट तुम्हाला काय चेक करायची आहे की ज्यामुळे तुम्हाला लगेचच्या लगेच मेसेज त्या ठिकाणी येत असतो. आता त्यानंतर इन्कम टॅक्सचा देखील नियम आहे, गाडीचा देखील नियम आहे. आता पहिली गोष्ट आहे पहा इन्कम टॅक्सचा नियम. आता लक्षपूर्वक पहा, कर भरणा नियम किंवा इन्कम टॅक्सचा नियम आहे. आता तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या घरात विचारा, खात्री करा की तुमच्या घरात कुणी इन्कम टॅक्स भरत नाहीये ना. जर कुणी भरत असाल आणि तुम्ही योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला अजिबात पैसे मिळणार नाही. पहा तुम्ही म्हणाल आम्हाला आतापर्यंत पैसे मिळाले, पण नियम काय सांगतो की तुमच्या पूर्ण टोटल घराचं उत्पन्न 2.5 लाख रुपयाच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल 2.5 लाख रुपये तर आमचं आहे, कसं आहे, तर ते सिद्ध करण्यासाठी तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला असणं आवश्यक आहे. आता हा उत्पन्नाचा दाखला तुम्ही काढलेला आहे का नाही, कमेंट करा, कारण की हा उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडून आता मागवतील. आता हा उत्पन्नाचा दाखला कुठे जाऊन जमा करायचा ते तुम्हाला सांगतो, पण इन्कम टॅक्स कुणी भरतंय का घरात चेक करा. कुणी सरकारी खाजगी कर्मचारी असेल, खाजगी कंपनीमध्ये कामाला जात असेल, पण त्याची जर नोकरीमधून इतकं उत्पन्न येतंय की त्याला इन्कम टॅक्स भरावा लागतो, तर साहजिक आहे की तुमचा लाभ तिथून पुढे बंद होईल. तुमच्या घरामध्ये एक लाडकी बहीण असेल, 2 असेल, तर दोन्हींचाही लाभ त्या ठिकाणी बंद होऊन जाणार आहे. तर हे आता इथून पुढे लक्षात घ्यायचं. दुसरी गोष्ट चेक करायची बघा, शेवटची गोष्ट ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की तुम्हाला ती गोष्ट जर चेक केली तर लगेचच्या लगेच पैसे येऊन जातात. या गोष्टी ज्या आहेत हे नियम पूर्वीपासूनच आहे, कदाचित यातून तुम्ही सुटाल, पण शेवटची गोष्ट सगळ्यांसाठी. आता पहा दुसरी गोष्ट आहे, तुमच्या नावावर किंवा तुमच्या कुटुंबामध्ये चारचाकी मोटार वाहनाचा नियम आहे बघा. आता काय आहे, दुसरी महत्त्वाची अट आहे की जर तुमच्या कुटुंबाच्या नावावर, मग उदाहरणार्थ तुमच्या वडिलांच्या नावावर, तुमच्या पतीच्या, तुमच्या सासऱ्यांच्या नावावर, दिराच्या नावावर, कोणाच्याही नावावर, आईच्या नावावर जर चारचाकी गाडी असेल, फोर व्हीलर गाडी असेल, म्हणजे जीप असेल, कार असेल, तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. याच्यामधून ट्रॅक्टरला सूट दिलेली आहे. जर तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल जो शेतीला वापरला जाते तर काळजी करू नका.
तुम्हाला योजनेचा लाभ मिळेल. पण जर तुमच्याकडे चारचाकी गाडी असेल आणि ती तुमच्या कुटुंबात असेल तर तुमचा लाभ त्या ठिकाणी बंद होणार आहे. तर प्रामाणिकपणे तपासा, तुमच्या किंवा तुमच्या पतीच्या नावावर गाडी आहे का? जर असेल तर तुमच्या हप्त्याला हा अडथळा येऊ शकतो. आता हे जर चेक केलं असेल तर अजून तुम्हाला 3 गोष्टी चेक करायच्या आहेत आणि व्हिडिओच्या शेवटी एक गोष्ट तुम्हाला चेक करायची आहे की जिने तुमचा लगेच मेसेज येऊ शकतो. आता तिसरी गोष्ट आहे पहा, eKYC. आता पहा, सरकार सगळं ऑनलाईन करत आहे. तुमची ओळख पटवण्यासाठी इलेक्ट्रॉनिक नो your customer ही एक प्रकारची प्रणाली विकसित करण्यात आलेली आहे. तर या प्रणालीमध्ये जो आपला लाभार्थी महिला आहे तर ती हयात आहे का, तर त्याची माहिती तिच्या आधार कार्ड नंबरवरनं घेतली जाते. तिचे बोटाचे ठसे सरकारी रेकॉर्डमध्ये तपासले जातात आणि ते वेळोवेळी अपडेट करणं गरजेचं असतं. मग जर तुमची eKYC झालेली नसेल किंवा ती अपात्र असेल तर सरकारला कळणारच नाही की पैसे नक्की कोणाला पाठवायचे आणि यामुळे तुमचा हप्ता अडकू शकतो. मग याकरता काय करा, तुमची eKYC जर झालेली नसेल तर तुम्ही शेजारच्या सरकारी सेवा केंद्रात म्हणजे CSC केंद्रामध्ये जाऊन आपले त्या ठिकाणी विचारा की माझी लाडकी बहीण योजनेसाठीची eKYC पूर्ण झाली आहे का, नसेल तर लगेच करून घ्या. किंवा तुम्ही तुमच्या रेशन दुकानामध्ये जाऊन तुमच्या रेशन कार्डची जी एक विशेष eKYC आहे, तिथे एक 4G EPOS machine ठेवलेलं असतं, तिथे तुमचे सर्व घरातले सदस्य घेऊन जाऊन सगळ्या सदस्यांचे बोटाचे ठसे तिथे द्यावे लागतात त्या मशीनवर आणि जेणेकरून त्या ठिकाणी रेशन जो विभाग आहे अन्न व नागरी पुरवठा त्यांना समजते की यावरील असणारे सर्व व्यक्ती त्या ठिकाणी हयात आहेत, कुणीही त्या ठिकाणी मयत झालेलं नाही, सर्व लाभार्थी जिवंत आहेत आणि अगदी व्यवस्थितपणे लाभ पोहोचत आहे. ही खात्री त्यांना समजून जाते आणि तोच डेटा जो आहे तो महिला व बाल विकास विभागाला जात असतो. आता ही eKYC लाडकी बहीण योजनेची अजून एक eKYC तुम्हाला जूनमध्ये करायची आहे, तर तीही KYC तुम्हाला लवकर करावी लागेल. आता ती कशी करायची तो नंतरचा विषय राहिला, पण तुम्हाला आता तुमचं बँक खातं चालू आहे का नाही लक्षपूर्वक पहा. तुमचं बँक खातं चालू आहे का बंद पडलंय. आता बऱ्याच वेळा काय होतं की तुम्ही हे बँक खातं आधी उघडलेलं आहे लाडकी बहीण योजनेकरता, कोणत्या बँकेत खातं आहे कमेंट करा, कारण काही बँक खात्यांचा प्रॉब्लेम आला आहे. काय होतं, तुम्ही काहीतरी पैसे येतात आणि मग तुम्ही हप्त्याचे पैसे आले की सगळेचे सगळे पैसे एकतर ATMने किंवा फोनपे गुगल पेने काढून घेतात, सगळे वापरून टाकतात. तर असं अजिबात करू नका. झिरो बॅलन्स अकाउंट जरी असलं तरी तुम्ही बँकेमध्ये चौकशी करा की याच्यामध्ये कमीत कमी किमान किती शिल्लक ठेवावी लागते, हे तुम्ही बँकेमध्ये चौकशी करा. किमान शिल्लक ठेवणं हे तुमचं काम आहे. ती जर किमान शिल्लक ठेवली नाही, त्याच्यामधून पैसे तुम्ही जमा केले नाही, पैसे काढले नाही, टाकले नाही, तर ते बँक खातं इनॅक्टिव्ह होऊन जातं किंवा निष्क्रिय खातं होऊन जातं आणि मग सरकारने हे पैसे तुमच्या त्याच्यात पाठवले तरी ते खात्यात जमा होत नाही, कारण की बँकेने काय केलं असतं, ते खातं निष्क्रिय म्हणून त्याची नोंद केलेली असते. मग तुमचं जर खातं योजनेला जोडलेलं आहे, मग ते चालू आहे का, त्यामध्ये तुम्ही कधी व्यवहार करता का, खात्री नसेल तर बँकेत जा, पासबुक अपडेट करून घ्या, खातं चालू आहे का नाही ते विचारा. जर बंद झालं असेल तर लगेच चालू करून घ्या. आधार कार्ड, पॅन कार्ड घेऊन जा, बँकेत सांगा की मला सरकारी योजनेचे पैसे येतात, खातं चालू ठेवा, हे काम लगेच करा. आता साधारणपणे या 4 गोष्टी झाल्या. आता पाचवी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे वरचं सगळं जरी क्लिअर असेल तरी ही गोष्ट जर क्लिअर नसेल तर तुमचे पैसे अजिबात जमा होत नाही. ती गोष्ट म्हणजे तुमचं आधार कार्डला बँक खातं जोडलेलं असणार.
आधार कार्डला बँक खातं लिंक असणं किंवा DBT mapping असणं. आता तुम्ही म्हणाल की हे तर आम्ही पहिलेच केलेलं आहे, पण लक्षात घ्या, प्रत्येक वर्षी आता 1 एप्रिलपासून हे नवीन त्या ठिकाणी आर्थिक वर्ष सुरू झालेलं आहे. मग ज्यानुसार काही बँकांचा असाही नियम सांगतो की KYC जे लिंकिंग आहे तर ते देखील प्रत्येक वेळा करावं लागते, तर त्यामुळे ते काम सोपं आहे. तुम्ही तुमचं आधार कार्ड बँकेमध्ये घेऊन जा, बँक पासबुक आणि आधार कार्ड घेऊन जा. सगळ्यात आधी तुमचं आधार कार्डवरचं नाव आणि तुमच्या बँक खाते पुस्तकावरचं नाव एकदा चेक करा, क्रॉस चेक करा. ते एक्झॅक्टली सेम असलं गरजेचं आहे, म्हणजे कुठलीही स्पेलिंग मिस्टेक त्याच्यामध्ये नसावी. या पद्धतीनं त्याचं चेकिंग करून घ्या आणि त्यानुसार ते जर चेक झालं तर तुमच्या बँकेमध्ये जाऊन तुमची जी आहे आधार लिंकिंग करून घ्या. आधार लिंकिंग करण्यासाठी किंवा तुम्ही त्या ठिकाणी गुगलवर जाऊन UIDAI असंही सर्च करू शकता. तिथं आधार कार्डची वेबसाईट उघडेल, तिथे माय आधारमध्ये जा, त्यानंतर आधार सर्व्हिसेसमध्ये जा, त्यानंतर बँक लिंकिंग स्टेटसमध्ये जा, त्यानंतर मग तुमचा तिथे त्या ठिकाणी आधार नंबर टाका, OTP येईल तो OTP भरा आणि मग तुम्हाला दिसेल की तुमचं आधार कार्ड नेमकं कोणत्या बँकेला लिंक आहे, ते ॲक्टिव्ह आहे की नाही, हे सगळं त्या ठिकाणी दिसणार आहे. तर इथंच काम संपत नाही, तर तुमचं लिंकिंग तिथं प्रॉपर असणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुमचं लिंकिंग प्रॉपर असणं गरजेचं आहे, तुमची DBT active असणं गरजेचं आहे, NPCI mapping त्या ठिकाणी ही खरी गुरुकिल्ली आहे, तर ती महत्त्वाची आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही या सर्व गोष्टी चेक करायच्या आहेत तर आणि तरच तुम्हाला जो हप्ता आहे एप्रिलचा तो जमा होणार आहे. तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते जमा झाले, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहात, नक्की कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला मदतपूर्ण वाटला का नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.